प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे तोसीफ शेख याचा बळी गेलेला असून संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी जामखेड येथील नागरिकांनी खर्डा चौक येथे रस्ता रोको आंदोलन केलं. यावेळी संतप्त आंदोलकांनी पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्यावर कडाडून टीका केली.
प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे बळी गेलेल्या तौसिफ शेख याला न्याय मिळावा व दोषींवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी गुरुवार दिनांक 27 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता जामखेड शहरातील खर्डा चौक येथे जामखेडमधील नागरिकांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तौफिक शेख याची आत्महत्या नसून हत्या आहे. याला जबाबदार प्रशासनाबरोबरच पालकमंत्री सुद्धा आहेत. पालकमंत्री एकीकडे या घटनेमुळे माझा वाढदिवस साजरा करू नका म्हणतात, तर दुसरीकडे विकास कामांच्या नावाखाली घोड्यावर मिरवणूक काढतात. त्यामुळे असे खोटे बोलणाऱ्या पालकमंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी ही मागणी मुस्लिम सेवा संघाचे राज्य प्रवक्ते अमजद पठाण यांनी रास्ता रोको आंदोलनादरम्यान केली.
माझा जाहीर आरोप आहे या ठिकाणी की तोसीफ भाईची आत्महत्या नाही, तोसीफ भाईची ही हत्या आहे, हत्या. आणि ती हत्या या व्यवस्थेने केलेली आहे. आणि ही व्यवस्था कुणाच्या ताब्यात आहे? हा जिल्ह्याचं प्रशासन कुणाच्या ताब्यात आहे? आबा, ती सांगायची तुम्हाला आम्हाला गरज नाही, ती राम शिंदे साहेबाच्या ताब्यात आहे. राम शिंदे साहेब बाप आहेत आपले, पालकमंत्री असं ते सांगतात, त्यांच्या ताब्यात अख्खा जिल्हा आहे. तोसीफ भाईने 2 वाजायच्या नंतर कधी मी जाणार म्हणून घोषित केलं. तोसीफ भाई गेले. तोसीफ भाईने अंगावरती डिझेल पेट्रोल काय असेल ती ओतून घेतलं. कुठलाही पोलीस प्रशासनाचा कर्मचारी, कुठलाही शासकीय अधिकारी त्या ठिकाणी आला नाही. तोसीफ भाईने पेटवून घेतलं. पेटवून घेतल्याच्या नंतर मित्रांनो अर्धा ते पाऊण तास अँब्युलन्स आली नाही. त्या प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांनी मला सांगितलं की आम्ही तोसीफच्या जवळ जात होतो, पण आम्हाला येऊ दिलं नाही, आम्हाला येऊ दिलं नाही. आबा माझ्याकडे व्हिडिओ आहे तो. तोसीफ भाईला त्या स्ट्रेचर वरती घातलं गेलं आणि तोसीफ भाईला ज्यावेळेस अँब्युलन्स मध्ये नेण्यात आलं त्यावेळेस तोसीफ भाईने नाराय तकबीर अल्लाह अकबरच्या घोषणा दिल्या.
यावेळी राष्ट्रवादीचे नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, MIMचे बीड जिल्हाध्यक्ष निजाम शेख, दत्तात्रय वारे, मुस्लिम सेवा संघाचे राज्य प्रवक्ते अमजद पठाण, कैलास हजारे, शहाजी राळेभात, बापूसाहेब गायकवाड, इस्माईलभाई सय्यद, नगरसेवक अमित जाधव, दिगंबर चव्हाण, स्वाभिमानीचे सुनील लोंढे, सलीम बागवान, जमीर सय्यद, नितीन हुलगुंडे, अमोल गिरमे, फिरोज बागवान, अझरुद्दीन काजी, गणेश हगवणे, विकास मासाळ, जावेद बारूद, इम्रान कुरेशी, परवेज सय्यद, रसूल तांबोळी, हन्नन सय्यद, नजीर सय्यद सह अनेक नागरिक उपस्थित होते. यावेळी आंदोलकांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त करताना सांगितले की तौफिक शेख संबंधित आंदोलन करण्याआधी पोलीस प्रशासन आम्हाला 149ची नोटीस देऊन आमचे आंदोलन हाणून पाडत आहे. मात्र त्यांचा हा डाव आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी 2000 साली कुकडीच्या पाण्यासाठी वेश परिधान करून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तातडीने घटनास्थळी पोलीस आले. मात्र तौसीफ शेख याच्या आत्मदहनावेळी पोलीस कोठे गेले? याचाच अर्थ पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी फक्त आत्मदहनाचा स्टंट केला, तर दुसरीकडे सामाजिक काम करत असताना तौफिकचा जीव गेला. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे.
पालकमंत्र्यांनी सांगितलं की एक कार टाचणी हलत नाही जामखेडच्या नगरपालिकेची, कलेक्टर सहित सगळे अडून धरतात हे त्यांना माहिती. आणि मग पालकमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय हे अतिक्रमण थांबलं का? आता आम्ही म्हणायला लागलो हे सगळ्या पक्षाचे, अजिबात पक्षापेक्षाचे अतिक्रमण नाहीत, हे फक्त गुंड लोकांचे आणि ते गुंड सगळे राम शिंदेचे समर्थक आहेत आणि त्यांचेच अतिक्रमण आहेत, ते काढले पाहिजे. आणि ते काढावं म्हणून कायदेशीर लढाई करत असताना तोसिफला या ठिकाणी हुतात्मा आलेला आहे, त्याला त्या ठिकाणी मरण पत्करावं लागलेलं आहे. खरं तर ह्या मरणाला जबाबदार असणाऱ्या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि त्या अधिकाऱ्यांना दाब देऊन या मरणाला जबाबदार होण्यासाठी पात्र करणाऱ्या पदाधिकाऱ्याला शिक्षा झाली पाहिजे. म्हणून नुसते अधिकारी जबाब धरून चालणार नाहीत, अधिकाऱ्याला जबाबदार धरून चालणार नाहीत. त्याच्या मागे कोण आहे राजा, कोण त्यांना खेळवतो, कोण त्यांना नाचवतो, हा महत्वाचा भाग आहे. आणि जो नाचवतो तो खरा असतो, मास्टर माइंड ज्याला म्हणतात. आपल्याकडे माहित आहे की मास्टर माइंड आपल्याला सगळ्याला कळतो की जो जागेवर बसून सगळ्याला खेळवतो, असा जागेवर बसून खेळणारा त्या ठिकाणी पालकमंत्री, त्यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
काय शोकांतिका, लाज वाटण्याचे काम आहे. कुठं सांगलीला फिरता, कुठं पुण्याला फिरता, दिल्लीला फिरता. अरे माझ्या मतदारसंघातला माझा बांधव गेला, सगळा मिटिंग कॅन्सल. मला त्या तौसिफ शेखच्या घरी गेलं पाहिजे, त्याच्या बाई पत्नीचे अश्रू पुसले पाहिजे, माझ्या मुस्लिम समाज बांधवाचे अश्रू पुसले पाहिजे. जलसंधारण, राजशिष्टाचार, अरे मटण आणि त्याबरोबर दारू, मटण आणि त्याबरोबर भाकरी शिष्टाचार. जिथं जाईन तिथं मटण. काल आबा काल तिथं कुठं उद्घाटनाला गेले, लगेच कंदुरी आणि बोकड, या इतकं मोठं परातीत.
घोड्यावर मिरवणूक. अरे काय नवीन नवरदेव झाले का काय तुम्ही? जायची वेळ आली ना. आणि मला म्हणतो डॉक्टर हजारे फार बोलतो. कोण आहे तो? ना नगर परिषद, ना पंचायत समिती, ना झेडपी, ना आमदार, ना माजी खासदार. अरे मी कुणीच नाही. माझ्या बापाने दिलेल्या कायद्याच्या राज्यामध्ये मी एक नागरिक आहे, माझ्या बाबासाहेबांचा अनुयायी.
प्रमाणे गुन्हा दाखल करून त्याला जेलमध्ये टाकले जातो. आमच्या तौसिफ भाईंनी त्याच्यावर अन्यायाच्या विरोधामध्ये नोटीस दिली. संबंधित त्या पोलीस स्टेशनचा फौजदार असेल, PI असेल, त्यातील तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, त्यालाही नोटीस दिली होती, त्याची रिसीट घेतली होती. याने जी प्रिकॉशन घ्यायला पाहिजे होती ती घेतली नाही, म्हणून इथल्या पोलीस अधिकाऱ्याला आणि तहसीलदार कलेक्टरला सुद्धा 6 आरोपी म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
त्यांचं कुठल्याच कुणाचीच न्याय देण्याची भूमिका या सरकारची नाही. पहिल्यापासून जर आपण बघितलं असेल तर या तौसिफ शेख यांनी मागील 8-9 महिन्यापासून वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन केले. भाजपचे असणारे मंत्री राम शिंदे पर्यंत देखील यांनी मागणी केली, पण यांची दखल घेतली गेली नाही.
कलेक्टर आणि पालकमंत्री जिम्मेदार आहेत, ह्या दोघांवर 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा. तौसिफ भाईवर शहीद म्हणून त्यांना सरकारनं घोषित करून त्यांच्या कुटुंबियांना एक शासकीय नोकरी व 50 लाख रुपयाची तातडीने मदत करण्यात यावी. परवा दिवशी कोणतरी एक नगराध्यक्ष का माजी नगराध्यक्ष कोणतरी बोलले, आबा हे सगळे अतिक्रम काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. हे सगळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अतिक्रम असते तर पालकमंत्री साहेब तुम्ही महागच त्यांचा कार्यक्रम केला असता.
कॅमेरामन रोहित राजगुरूसह प्रतिनिधी अविनाश बोधले, Vishwa Darshan News, JAmkhed.